नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. पश्चिम महाराष्ट्रात भाजपला पुन्हा एक मोठा धक्का बसलेला आहे. तर मोहितेनंतर आणखी एका नेत्यांचा राजीनामा. मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. म्हाडा लोकसभेतून उमेदवारी न मिळाल्यामुळे धैर्यशील मोहिते पाटील यांनी भाजपच्या सदस्यत्वाचा राजीनामा देत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला आहे. शरद पवारांच्या पक्षाने मोहिते पाटलांना म्हाड्यातून लोकसभेची उमेदवारी दिली आहे. मोहिते पाटलांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षात प्रवेश केल्यामुळे म्हाड्यासोबतच सोलापूरचं गणितही बदलण्याची शक्यता आहे. कारण मोहिते पाटील यां कुटुंबाचा या दोन्ही मतदारसंघावर चांगलाच प्रभाव आहे. मोहिते पाटील यांच्यानंतर भाजपला पश्चिम महाराष्ट्रात आणखीन एक धक्का बसला आहे. भाजपचे जनतेचे माजी आमदार, जतचे माजी आमदार विलासराव जगताप यांनी भाजपच्या सदस्यतेचा राजीनामा दिला आहे. विलासराव जगताप यांनी विशाल पाटलांना पाठिंबा जाहीर केला आहे. काही दिवसापूर्वी संजय राऊतांनी गणपत जाधव यांची भेट गणपतराव यांची भेट घेत चंद्रहार पाटील यांच्या उमेदवारीला पाठिंबा देण्याची विनंती केली होती. सांगलीमधून भाजपने संजय काका पाटील यांना उमेदवारी दिल्यामुळे विलासराव जगताप नाराज झाले आणि त्यांनी भाजपला इशारा दिला होता. जतमध्ये विलासराव जगताप यांनी कार्यकर्त्यांचा मेळावा घेत आपली भूमिका जाहीर केली आहे. पक्षांतर्गत सुरू असणाऱ्या कुरघोड्या, त्याचबरोबर होणारे अवलंब अवमूल्यन यामुळे आपण राजीनामा देत असल्याचं विलासराव जगताप यांनी सांगितलं आहे. विलासराव जगताप यांनी विशाल पाटलांना पाठिंबा जाहीर केल्यामुळे खासदार संजय काका पाटील यांची डोकेदुखी आता वाढणार आहे. त्यामुळे आता पश्चिम महाराष्ट्रात भाजपला मोठा धक्का हा मानला जात आहे. मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.